श्री नृसिंह सरस्वती हे भगवान दत्तात्रेयांचे दुसरे अवतार मानले जातात. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड या गावी अंबाभवानी आणि माधव यांच्या पोटी नृसिंह सरस्वतींनी इ.स. 1378मध्ये जन्म घेतला. त्यांचे मूळ नाव शालग्राम देवमाधव काळे, परंतु त्यांना नरहरी नावानेच ओळखले जाई. जन्मताच इतर मुलांसारखे लढण्याऐवजी आश्चर्याची गोष्ट म्हणजे वयाच्या 7 वर्षांपर्यंत त्यांनी ओम या शब्दाव्यतिरिक्त दुसरा एकही शब्द उच्चारला नाही. यामुळे त्यांच्या मातापित्यांना चिंता वाटत असे की मुलगा मुका आहे. त्यांनी खुणांद्वारे आपल्या आईवडिलांना सांगितले की उपनयन म्हणजे मुंज संस्कार झाल्यानंतर ते बोलू लागतील. त्यांच्या उपनयन संस्काराच्या वेळी त्यांनी सर्वांना आश्चर्यचकित करत आईकडून भिक्षा घेताना चारही वेदांचे स्पष्टपणे उच्चारण केले. उपस्थित असलेले सर्व वडीलधारे आणि पुरोहित नरहरीमध्ये दैवी गुण आहेत याची खात्री पटली. त्यांनी त्याच्यासमोर आदराने नतमस्तक झाले. उपनयन संस्कारानंतर एक वर्षानंतर तरुण नरहरी उत्तरयात्रा म्हणजे तीर्थयात्रेसाठी निघाला आणि वाटेत त्याने काशी म्हणजेच वाराणसी येथे श्रीकृष्ण सरस्वती यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. त्यानंतर त्यांना नृसिंह सरस्वती असे नाव पडले. उत्तरेत शिक्षण पूर्ण केल्यावर नृसिंह सरस्वती दक्षिणेस प्रथम कारंजा येथे आले, मातापित्यांना भेटले. त्यानंतर ते त्र्यंबकेश्वर, नाशिक, परळी वैद्यनाथ, औदुंबर, अमरापूर या गावी राहिले. अमरापूर हे गाव कृष्णा पंचगंगा संगमावर आहे. तेथे नृसिंह सरस्वती 12 वर्षे राहिले. त्यांच्या या गावच्या प्रदीर्घ निवासामुळेच या गावाला नरसोबाचीवाडी हे नाव प्राप्त झाले. त्यानंतर गाणगापूर ते 24 वर्षे राहिले. त्यावेळी बेदरचा बादशहा अल्लाउद्दीन दुसरा याने त्यांची पूजा केली. आपल्या शिष्यांसह ते श्रीशैलाकडे निघाले. नृसिंह सरस्वतींनी श्रीपाद श्रीवल्लभांचेच कार्य पुढे चालवले आणि दत्तभक्तीचा विस्तार केला. त्यांना दीर्घायुष्य लाभले. संपूर्ण भारतामध्ये त्यांनी संचार केला. त्यांच्या भोवती मोठा शिष्यवर्ग तयार झाला. त्यांचे प्रमुख सात शिष्य होते: माधव सरस्वती, कृष्ण सरस्वती, बाळकृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध सरस्वती. या सर्वांनी दत्त परंपरेचा सर्वत्र प्रचार आणि प्रसार केला. त्यांनी आंध्र प्रदेशातील श्रीशैल्यम येथे त्यांचे अवतार कार्य कृष्णा नदीत डुबकी मारून संपवले. त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितले की ते ज्या ठिकाणी नदीत प्रवेश करतील तिथून काही फुले परत येतील. त्यांनी सांगितल्याप्रमाणे फुले आली आणि शिष्यांनी ती प्रसाद पुष्पां म्हणून परत घेतली. गुरुचरित्र हा त्यांनी लिहिलेला प्रसिद्ध ग्रंथ होय. याची पारायणे महाराष्ट्रात होतात. हा अपूर्व ग्रंथ दत्त संप्रदायाचा वेदतुल्य ग्रंथ आहे. नृसिंह सरस्वती हे या ग्रंथाचे चरित्रनायक आहेत. ओम गुरु दत्ताय नमहा.